नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आहेत ना सहा वाजायला आलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आलो ना की चिकन मच्छी मटण असतं, पण जास्त करून आपण रानभाज्या पण खात असतो. तर भात कापणी झाली की गावाकडे आहे ना थरबऱ्याची भाजी खूप फेमस आहे आणि खूप इंटरेस्टिंग भाजी लागते. थोडीशी गलगली भाजी असते, म्हणजे त्याच्यामध्ये बऱ्याचशा भाज्या मिक्स केल्या जातात. म्हणजे थरबरं हा मेन भाग असतो आणि त्या जोडीला बऱ्याचशा भाज्या टाकतात. म्हणजे भेंडी, त्याच्यानंतर दोडका असेल तर दोडका, बाकीच्या बऱ्याचशा भाज्या टाकतात आणि मस्त लागते भाजी. तर संध्याकाळच्या वेळेला जरा शेतात आलो आहे. इकडे शेतामध्ये आहे ना एखादा फेरफटका असतो, थोडं पाणी वगैरे टाकायचं झालं, नारळीला वगैरे थोडं पाणी दिलं आहे, कलमांना थोडंसं पाणी वगैरे देऊन झालं आहे आणि मस्त वाटतात. आणि ही फुलं बघा किती मस्त वाटतात ती. यावर्षी ॲक्च्युली सण लवकर आले, नाहीतर ही जी फुलं आहेत ना मखमलीची, ती तुळशीच्या वृंदावन जे बनवतात ना त्या वृंदावनाच्या बाजूने असं मस्त लावतात. यावर्षी काही सणच लवकर आले तर फुलं तर आपल्या वेळेवरच आलेत, काय करायचं. तर ती अशी आता वेस्टेजच जात आहेत, पण दिसायला खूप छान दिसतात. हे बघा मखमल गोंड्याची फुलं. संध्याकाळचा सनसेटचा टायमिंग आहे, सूर्यास्त आता होईल एक पाच दहा मिनटामध्ये, तोपर्यंत आपण जरा गोधडीत जाऊया. काकीच्या परसावनामध्ये आहे ना छान अशी भाजी आहे, ती भाजी जरा काढू पटापट आणि मग उद्या सकाळला ती भाजी छान प्रकारे बनवूया. सनसेटची वेळ बघा किती मस्त वाटते, खूप शांतता असते गावाकडे. म्हणजे आता कुठेतरी माणसांचा थोडासा आवाज येतोय, पाखरांचा किलबिलाट आहे. आता एक जसा सनसेट होईल सगळं शांत होईल, माणसांचा आवाज पण शांत आणि पाखरांचा आवाज पण. पाखरं पण आपापल्या घाटीत जातात आणि माणसं पण आपापल्या घरी जातात. चला काकीच्या परसावनामध्ये आलो आहे आणि काकीचं परसावन बऱ्याच दिवसांनी दिसतंय, कारण पाठी काही आता येणं होत नाही. इकडे येणं कधी आंबे फणसाच्या वेळेला ना की फणस म्हणजे फ पार्टी, हा म्हणजे तेच तेव्हाचा टायमिंग, तेव्हाच इकडे पार्टी होते. आणि इकडे फणस फणसाची बागच आहे, म्हणजे कापा बरका काय पाहिजे तो फणस मिळून जातो बऱ्याच वेळा. तर इकडे पाठीमाग आपण चाललो आहे जरा थरबरं काढायला. थरबऱ्याची भाजी उद्यासाठी खास स्पेशल. हा थरबरच ना सगळं भरपूर आहे, असं वाटतं बगीचाच बनवला आहे.
हे सगळं सरबरच आहे. हे बघ, हे बघ, हे बघ कोवलं.
कोवळं कोवळं ना. हम्म.
हो का, हे थरभरा.
हे थरबऱ्याची भाजी. हम्म. हे काढायची आपल्याला. हे बघा पानं पानच घ्यायची ना त्याची शक्यतो, कोवळा भाग वरचा नाही तर पानं.
हम्म. पानं काढायची. आता मी अशीच घेते, घरी साफ करणार.
हम्म. साफ करणार नंतर आरामात
टी व्ही बघता बघता करते जाते साफ.
आरामात नाही बरे पडते.
हम्म.
आता हळूहळू त्याला फुलं येतील ना नंतर
फुलांची पण भाजी होते.
त्याच्या, होय काय?
हा, ते ह्याच्यामध्ये टाकायची आपण आंबट भेंडाने कसा मच्छीमध्ये टाकता तसा.
हां तसं माऊ पण आला.
तो बघा आलं.
<laughs>
थोडी तरी नेव करून दाखवता, लय राहिली तरी चालेल.
होय, थोडी थरबऱ्याची भाजी ॲक्च्युली कधी काकी भात कापणीच्या वेळेला ना?
भात कापणीच्या टायमाला.
हां, भात कापणीच्या वेळेला भरपूर म्हणजे एकदम ताजं ताजं असं कोवळं कोवळं असतं थरबरा.
बघ म्या कसं.
हां, कुठे जाते उड्या मारत? हो
काल बनवली मी भेंडीची बोंड आणली होती तिकडे.
हां, होय काय.
हम्म.
आता मार्केटमधून कसं भेंडी आणि हे आहे ना, दोडका आहे, मला भाजी मस्त होय.
दोडका आहे.
या बाजूला इकडे ह्या पार्टीचा पार्टीची मलकंड आमची. यावर्षी भाजी नाही केलीस काय?
नाही केलं.
इकडे काकीची भाजी असते, इकडे रताळे असतात. काहीच नाही यावर्षी, हे केला नाही अजून, बाकी आहे काय?
केलं तर करेल, नाही तर नाही. पण रताळ्या खड्डा खाटलाय आणि घा टाकलाय का तर ह्याची चांगली भाजी.
होय काय, इथं भरपूर आहे, चांगली आहे.
हम्म, हे बघ.
थरभर आहे बघा, असं वाटेल तुम्हाला गवत आहे, ही भाजी आहे कशी आहे बघा, मस्त एकदम.
हं. हं.
आता हे थरभर जो गावठी आहे त्यालाच माहिती असेल, नाही तर समजणार नाही तुम्हाला नेमकं आम्ही काय बोलतो आहे. पण ज्याने भाजी खाल्ली आहे ना त्याला माहिती आहे बरोबर थरभरं नेमकं काय असतं.
माझं
हे ह्यांना पण आवडतं ना, सशाला, सशाला हे खूप आवडतं थरभरं.
पण सशाना.
हे परसवनातली भाजी खास बाकी आता हे जाईल एक दोन महिन्यात गायब होईल हे, संपलं.
आता झालं. आता ये हा व्हिडिओ बघितल्यानंतर पुढच्या वर्षी.
एक दोन महिन्यात कशाला, आता जानेवारीपर्यंत हे संपलं. पुढच्या वर्षी मग आता डायरेक्ट मध्ये काही खायला नाही भेटायची.
हम्म.
चला भाजी तर काढलेली आहे, मेन थरभरं याच्यामध्ये, बाकी काय सपोर्टमध्ये बऱ्याचशा गोष्टी लावतो आपण, पण हे मेन थरभरं काढून झालं आहे.
हां.
हे काकी आता साफ करून देईल. म्हणजे काय करायचं साफ माहीत आहे का, कोवळी कोवळी ही डेरी घेऊ शकता तुम्ही, नाही तर मग बाकीची पानच घेतात ना.
हं. पानं घेता.
प्रॉपर साफ करायची आणि मग उद्या बनवायची तिला, सकाळला सकाळी बनवूया. काकी ह्याच्यात काय काय टाकायचं?
दोडका, भेंडी आणि मिरची आणि मीठ बस.
आहे ना, ओके.
हां.
चला सकाळी सगळं करू मग. साफ तेवढी करायची कामगिरी का तात्यांची असेल.
दाण्याची भाकर. होय. <laughs> ते साफ करतील आल्यावर बसल्यावर.
<laughs> हां चालेल, सकाळीच भेटू मग.
हां, सकाळी ये.
हो जातो आता. ठीक आहे, तात्या टायमावर आले का हो? ना आलो आताच. होय, थरभरं काढलं वा, साफसफाई करायला तुम्हाला.
तर काढलो. होय काय
हेच बोलत होतो, तात्या आता साफसफाई करतील.
करतील त्या बारीक करायचं माझंच काम.
होय ना.
होय.
चला तात्या पण आता जस्ट आलेत. तर खास थरभऱ्याची भाजी गावाकडची आपल्याला उद्या सकाळी खायला मिळणार. थरभऱ्याची भाजी तुम्ही खाल्लीत की नाही कमेंट करून सांगा. तर संध्याकाळची वेळ आहे, जरा जाऊन फ्रेश होतो मस्त आणि मग सकाळी डायरेक्ट भेटू. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण पावणे सात वाजलेत. मगाशी सहा वाजता उठलो, फ्रेश वगैरे मस्त झालो, चहा वगैरे झाले, पण अंधार होता तर मग निघालो नाही. तर आता थोडं चांगलं उजाडलं आहे, तर आता काकीकडे चाललो आहे खास भाजीसाठी. ॲक्च्युली गावाकडच्या अशा भाज्या वगैरे दाखवायला ना मजा येते मला, आणि रानभाज्या म्हटलं तर अजूनच भारी. तर काल भाजी तर काढलेली आहे, तर ती भाजी साफ कशी करायची तर तुम्हाला सांगितलं आहे, पानं वगैरे काढायची, कोवळी ढेरी काढायची. आता पुढची प्रोसेस करायची आपल्याला आज. काकीने बोलावलेलं सव्वा सहा, सहा सव्वा सहाला, पण काय उजेडच नाही तर करायचं काय. अंगण वगैरे गावाकडचं आहे ना, असं सारवलं की मस्त वाटतं. शेणाने सारवलेल्या जमिनीला एक वेगळाच लुक असतो. तर इकडे भाजी तात्याने साफ करून ठेवले, मस्त एकदम पानान पान काढली नाही. आणि या बाजूला इकडे काय दोडका, भेंडी, हा हरभऱ्याची भाजी, तर इकडे मिरची आणि ही रताळीची पानं, असं सगळं आहे.
हरभऱ्याची भाजी.
ह्याच्यात मसाले नाही वापरत ना,
नाही,
ना
मिरची आणि मीठ.
मिरची, मीठ. हां,
ओके, तर आता काय करायचं, एक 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 कापून घ्यायचं.
हे आता कटिंग करायचं. हा, एक एक.
चला, यावर्षी भाजी खायला उशीर झाला मला तरी, काकीन खाल्ला ना दोन तीन वेळा.
हां, मी खाल्ली.
भाजी कोणती पण बारीक चिरल तेवढी चांगली.
परवाची लई भारी झाली होती रे, जराशीच बनवलं होती नकावडशी, लई भारी झाली होती.
होय. हम्म. भाजी काय वाढत नाही ना, ही कमी होते.
ही काय वाढ ही कमी होती, ती वाढत नाही, ती कमी होत जाते.
होय.
शिजली बी आणि ती कमी होती.
हां.
मी कामावर भाकरी आणल्या होत्या, राहिल्या होत्या दुपारच्या, सटकन गेल्या.
हम्म. मस्त गलगली भाजी.
आतमध्ये मिरची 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 कापून टाकलं पण
भाजी इकडे बघा बारीक बारीक एकदम चिरून झाले. आणि अशी भेंडी घ्यायची बारीक करून. भाजी ॲक्च्युली जास्त काय मिळाली नाही आम्हाला, आता हळूहळू कशी भाजी ही संपलीच म्हणायला हरकत नाही. आता नोव्हेंबर डिसेंबर दोन महिने चांगली असते एकदम, भात कापणीला एकदम चांगली नाही,
चांगली आहे.
हां,
टवटवीत असते.
हा लय भारी.
अगदी हिरवीगार.
हां हां, ती अजून चवदार लागते.
ती कशी चवदार लागते रे.
हा, ही एवढी भेंडी झाली. हा,
हां, भेंडी घेतलेली भेंडी आम्ही दोन तीन, पण दोन बस झाल्या.
भाजी कमी आहे ना.
हम्म.
ही ना
दोडका
हां,
आपल्याकडे गावाकडचे दोडके संपले ना,
संपलं.
कधी
पण बारीक करून घ्यायचं एकदम.
यार वा, सगळं घेऊन येशील का वरती?
या
हम्म.
हो, दोडक्याची शक चांगली होते.
हम्म.
काहीतरी बनवूया ती पण. हे कसं मिक्स भाजी, पण खास मेन कसं थरबरा, थरबऱ्याची भाजी फेमस.
थरभर हे कसं भा हे आहे ना, थरभर आहे तेवढंच टाकाय पाहिजे, अति टाकून पण बरोबर लागत नाही.
हां जास्त, हो हो, जेवढं थरबरा तेवढंच हे बाकीचं टाकायचं.
बाकीचं टाकायचं. आता एवढे मी काढले खरी, पण एवढी गरज नाही आहे. हे बघ भाजी केवढी आहे ती, एवढी ह्या भाजीप्रमाणे.
भाजी कमी आहे ना.
हम्म. आता ही मिरची कापते, हे नको आहे दोडका,
मिरची वापरतात म्हणजे कसं मसाला नसतो ना याच्यात.
बाकी काय नाही ह्याला, बस झालं.
झालं, मीठ टाकलं की झालं.
धुते हे आता धुवून.
धुवून आणली मस्त भाजी, त्याच्यात एक एक गोष्ट टाकायची.
मिरची,
मिरची, ओके,
हा दोडका
दोडका, म्हणजे भाजीच्या अंदाजाने सगळं घ्यायचं. भाजी जास्त असेल तर दोडका, भेंडी वगैरे जास्त वापरू शकता.
जास्त, हा हे
भेंडी, रानटी भेंड्या पण वापरतात त्याच्यात, मस्त वाटतं भाजी.
भेंडी. हां,
पण ते काय आणायला जमलाय नाही,
ह्याला तेल नाही का काय नाही, नाही मीठ बस.
काय नाही. मिरची टाकलीस ना,
हं.
पाणी टाकायचं का?
पाणी टाकलं आहे ना थोडं, बस तेवढं हलकंसं.
अच्छा, हलकंसं, ओके.
हो, मिक्सर भाजी, थरभर बिरभर सगळं मिक्स.
वाफेवर शिजवून घ्यायची,
आता वाफेवर शिजव.
एकदम अशी मिक्स होऊन जाईल ती. आता थोड्या वेळात बघा भाजी शिजली की. हलकंसं पाणी टाकलं एकदम, काय फुल भाजी आहे तेवढं पाणी नाही टाकायचं, तळ झाकेल एवढं पाणी ठेवायचं आणि मग झाकण ठेवायचं ना. हे बघा लगेच मिक्स झालं सगळं, म्हणजे ते सगळ्याचंच पाणी पाणी एकदम होतं आणि मिक्स होऊन जाते ती भाजी. आता याच्यामध्ये खाता नाही ना तो भेंडी आणि दोडका वगैरे लागणार पण एवढा नरम झाला तो. पाच दहा मिनिटांमध्ये लगेच होते ना.
हं.
चला एक दहा मिनटामध्ये भाजी तयार. एकदम झटपट भाजी असते ना की, एकदम काही टेन्शन नाही ना, कसली फोडणी ना तेल ना काय ना काय, एकदम बचत, एकदम पटकन होणारी झटपट होणारी थरबऱ्याची भाजी.
हो, आणि सोपी, सगळं बचत.
म्हणजे काही जणांना माहिती नसेल तर म्हणतील काय खातात, कुठली तरी भाजी आणतात काहीतरी खातात, पण जो गावाकडचा माणूस असतो ना त्याला माहिती आहे.
हो,
आणि ह्या भाज्या आरोग्याला वगैरे चांगल्या असतात, त्यामुळं आवर्जून खाव्यात अशा भाज्या. शक्यतो कुठे मिळत नाही मुंबईला, काय थरबरं वगैरे मिळतं की माहिती नाही मला कुठे, कदाचित नाहीच मिळत. मेन मेन भाज्या मिळतात, कवला भेटतो ना, कवला भेटतो, ते भारंगीची भाजी भेटते, ह्या सगळ्या अशा मेन मेन भाज्या मिळतात मार्केटला.
कवला कवला भेटतो. हम्म.
वसई मार्केट आहे, दादरला आहे, बँड्राला एक ईस्टला मार्केट आहे, तिकडे आहेत. बाकी मला वाटतं कर्जत कल्याण पट्ट्याला मिळतच असेल. अशा मेन मेन भाज्या मिळतात. पण काय काय भाज्या वाशीला ना, काय काय भाज्या कशा त्या गावाकडेच असतात, तिकडेच मिळतात.
वाशीला भेटतात. हम्म.
तर काकी आता मस्त गरमागरम भाकरी भाजते, भाकरी भाजी खाऊया सकाळची न्याहारीची. चला मस्त भाजी तयार झाली, थरबऱ्याची गलगलीत भाजी. पहिल्यांदा भरपूर खायचो, आता काय ते भात कापण्याच्या वेळेला बनवायलाच भेटत नाही घरी. तुम्हासाठी आज काकीला बोललेलं खास बनव. ते गरमागरम इकडे भाकरी तयार होते. हे बघा भाकरी खास, म्हणजे दाणे आणि तांदूळ मिक्स आहेत ना की, हे बघा मस्त लागते ती पण, अशी मिक्स भाकरी पण मस्त लागते खायला.
मिक्स आहेत.
चला भाजी खाऊन दाखवतो कशी झाली. या सकाळची न्याहारी करायला या, आठ वाजले असतील, आज लवकर न्याहारी होते. म्हटलं भाजी बनवली तर खाऊनच जातो थोडंसं. हम्म. मस्त झाले.
काय कमी आहे?
हां बरोबर आहे. ॲक्च्युली अशा रानातल्या भाज्या ना आवर्जून खाव्यात, वर्षातून एकदाच खायला मिळतात, सीझन असतो तेवढ्या पुरत्याच.
पण हा आमचा सीझन टलून गेलेला असून खाता
सीझन गेला तरी पण खातोय आम्ही.
खातो.
<laughs> जिवंत झाड असेल तोपर्यंत खाऊ.
<laughs>
संपलंच आता ते. मला वाटतं हे मकर संक्रांतीपर्यंत झाड आता सुकून जाईल ते हरभऱ्याचं, मग पुढच्या वर्षी. चला या भाकरी खायला. हे गरमागरम भाकऱ्या भेटल्या ना तर खातच आहे अशा भाजीसोबत. कधी भाजी खाल्ली का कमेंट करून सांगा. चला मंडळी, सकाळची न्याहारी झाली काकीसोबत, नंतर एक दहा वाजेपर्यंत घरी पण जेवण होईल. काकीला म्हटलं भाजी बनवलेस, गरमागरम भाकरी खातो. आणि खरंच छान भाजी होती, मजा आली. आणि गावाकडची भाजी खाल्ली की जरा भारी वाटतं. तर चला आता घराकडे चाललो आहे. वरती आज मंदिराचा थोडासा मुहूर्त वगैरे पण ठेवायचा आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे.
तर चला जाऊया आता. ऊन मस्त लागते, हे सकाळचं कोवळं ऊन बरं वाटतं जरा, नाहीतर खूप थंडी आहे गावाकडे. त्या थंडीमध्ये असं जेव्हा सकाळचं ऊन येतं ना तेव्हा मस्त वाटतं.
नारळ गावच्या त्याचा ठेवून घेतलेला आहे. हा, कारण सगळं काम आलं ना हो. आता सकाळी त्यांना बोलवलेलं, ठेवून घेतलेला.
नाही, आमचं कसं आहे, हे असं ना आम्ही हे करून ठेवतो मग पुढे काम झालं चालू देऊन ठेवतो मग.
बरोबर. हा.
पहिल्या इथंच बाबू ह्या होता, मुहूर्त होता.
हम्म
पीठ गेले सगळे बोलतील माझा.
फुलवर ठेव. मस्त, शाबास. राहील काय बाई?
त्याच्यात टाका. हां,
राहील वाटतं, राहील राहील, आडवी राहते, राहिले राहील. बस दोन मिनटं राहिली तरी बस झाली. झाकण लावाय त्याला. शाबास. अरे वा, राहिला असं चालेल.
हा, पडू दे पडू दे.
तिथं पण हवं खाली.
हम्म.
तू कर इथनंच.
हा, तू तिथनं ताई घे.
मी आपलं इथनंच करता बा, मला देव समजेल.
हां. हम्म. तू तांब्या तांब्या घे, तांब्या घे.
फुल काय फुल काय करू?
फुल टाका मग चालेल. हां बस.
दे.
सावकाश पुढे पाय.
अजून
आणखी लय लांब आहे ती आता बस.
हा हा.
भीती वाटते. असं इथे मोरदा इकडे मग टाकता फुला.
तो तिथे ठेवायचा.
हम्म.
काका.
आमच्या बायका येत याल ना ग बाहेर तुम्ही.
हा, ते आता बाहेरच जायचं.
तिकडचं काम झाले नाही आता.
हम्म, झालं.
मला तर देव वाटते, मी आपलं जातात.
आता राहत नाही ना. ठीक आहे, खाली चार गेले हा एक वर पाच.
तू पण वरनच कर, घाबरून करतेस.
मामीला सावकाश. ओके, सावकाश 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 सावकाश.
हे आहेत फुलं आणि.
ती राहू द्या येते आता.
ते राहिले चालते का? <laughs>
आधी ठेव, निवेद दाखवायचा आहे ना.
निवे दाखवायचं आई. आहे पाणी कमी.
कर
थांब, मला जाऊन दे.
तिकडे कुठे जातेस तू? सावकाश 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 बाय माझे सावकाश. ही म्हातारी कुठे जाते आता? बस झालं, नाही हात पाचा चालेल.
बरं.
दे फुल दाखवतो थांब.
हा हा घे हा घे हा बघ.
हे बघ किती आहेत फुला ते. घे धर.
पिशी कुठे ते कमत दे इकडे फुलं.
या बा, काहीतरी केलं हा.
ते ह्याच्यात लावलंच ना, ह्याच्यात तारेत.
अगं पडल तर पडल, पडल तर पडल, तारीत ठेव.
तारे तारे. हम्म.
शास्त्र होतं मग काढतील आपले.
ए भाई तीनच लागली, तयार तरी कर तिथे.
करताय मी.
हे तांदूळ आहेत, हे पाय आहे ह्या मधल्याला ठेव, म्हणजे राहील तिथे. खालच्याच खालच्याच. हां चालेल, राहिला.
ते मी आणलेल्यातलं एक लाव.
कुठं
काय किती आणले तेवढी?
हो.
एक तरी लावा.
माझ्या दिराने एवढं आणली
मग
अरे अरे अरे
त्याच्यातलं एक पण लावता काय तुम्ही सांगता?
एक मग
नाही नाही, लाव लाव. तू काय करतेस तर कर. हा शाबास.
बर मस्त.
झालं
असं एक कुठे जाता बाई?
खाली ते टाकायला सावकाच्या बघा पाय खाली चप.
खाली आरती.
हां
तार लागेल तेवढी बघा.
संध्या चांगली सेवा कर, मग तू पर्वत पण उचलून आणशील घरात.
आता थांब थांबा थांबा.
धान्य घ्या, सगळं घ्या धान्य ते.
सगळं टाकायला एक कर असं. हां
अठरा धान्य ना
अठरा धान्य ना कधी गेला घ्या.
तर खाली ठेवू दे, दात टाकू नको, खाली ठेवू दे.
हे मधीच ठेवा सोन्याचं.
मधीच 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 आतमध्ये
मध्येच मध्येच
हात जाईल का देत नाही बा, काय भेटलं तर बघा, नाही तर असं ठेवा वर नाही.
झाले.
ठेवायला कुठे ठेवायला टाकली मग
टाकले टाकले.
ठेवायला टाकली हो ना
त्याच्यावरच टाका ते ते सोन्याचं टाकलेलं आहे ना आपण, त्याच्यावरच जाते खालची येते ते
चालेल.
असू दे, सगळीकडे घरात चालेल.
ना.
काढली ना ते.
दस ठीक आहे. काय नारळाचं ठेव.
चला कामाला सुरुवात झाली फायनली. आता चहा पिया, पेढे खा. हे आमचे कॉन्ट्रॅक्टर. हाय करा हो, हाय करा. हां मंदिराची सगळी जिम्मेदारी आता ह्यांनी घेतली नाही. हे सगळे आपले गाववाले,
ए सुनाय यांना दे काम करायला.
हे गावकर आहेत.
ते देतोय देतोय.
टोप कमी
कप कर प्लास्टिक हे संपलं आहे ग्लासा.
हे लक्षात राहिले पाहिजेत ना, हे सगळे होते बाबा.
हवी आता कारभारल्या पर्यंत
पुरतील काय ग?
अर्धा अर्धा द्या.
पुरणार पुरणार का नाही पुरणार आणू
लोकांना चहा दिली काय
पुरणार पुढच्या टाइमला मी अक्का आणू काय भाऊ?
मग.
मग घाबरता कशाला?
आता जास्त आणू, घाबरू नको.
काय पुरत आणखी आणू.
चला मंडळी, मंदिराचा मुहूर्त पण झालाय. मस्त वाटतं असं घराजवळ जेव्हा एक एक काम होत आहे. कसं आहे, गेल्या वर्षी आपल्या घराचा मुहूर्त होता, आता मंदिराचा मुहूर्त आहे. गावामध्ये बऱ्याचशा घरांचं पण मुहूर्त कसं आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्यतो घालतात. पौष महिन्यामध्ये चांगली कार्य म्हणजे शुभ कार्य करत नाहीत असं म्हटलं जातं. त्या हिशोबाने शेवटच्या गुरुवारी हा कार्यक्रम झाला आहे. हां हां, तर चला म्हणजे आता घरी आलो आहे. सकाळची न्याहारी तर काकीकडे झालेली, आता परत आईसोबत होईल. आणि मग जरा ऑफिसच्याच काम आहे, तर कुठं जाणं तर शक्यतो होणार नाही. तर चला तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.